7 एप्रिल 2024 शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. सांगली ताकारीतून उचललेले 4 TMC पाणी. पुणे नर्सरी व्यावसायिकांना बसतोय उन्हाचा फटका. रोप जगवण्याची धडपड, दर कमी, खर्चात वाढ. अमरावती सोयाबीन व हरभऱ्यास नीचांकी दर, तुरीचे दर टिकून. नाशिक नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे काम ठप्प. हमाली, तोलाई, वारई कपातीसह मुद्दा. रत्नागिरी वाशीत कोकणातून हापूस पेट्यांची आवक वाढली, दरात 2,000 ते 2,500 रुपयापर्यंत घट. कोल्हापूर देशात 318 लाख टन साखर उत्पादनाची शक्यता. मार्च अखेर 209 कारखान्यात ऊस गाळप सुरू. महाराष्ट्राची आघाडी कायम. मुंबई शक्तीपीठसाठी 27,000 एकरांचा घास. मागणी न केल्याने महामार्गाचा घाट कोणाच्या हितासाठी? शेतकऱ्यांची ठिकठिकाणी आंदोलन. सोलापूर पाण्यासाठी नागरिकांची वणवण. सोलापूर जिल्ह्यात 38 गावांमध्ये टँकर सुरू. पारा 42 अंशापार. पुणे बसतोय उन्हाचा फटका. रोप जगवण्याची धडपड, दर कमी, खर्चात वाढ. जिल्हा कोल्हापूर हिरण्यकेशी नदी चित्री प्रकल्पाचे पाणी. छत्रपती संभाजीनगर पोर्टलवर चुकीची माहिती अपलोड करणाऱ्यावर कारवाई करा, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांचे आदेश. तालुका पुरंदर वाळवण्याच्या कामात महिला व्यग्र. धाराशिव कृषी विद्यापीठातील शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण 50% पोहोचले. जिल्हा वाशिम मनरेगाच्या सिंचन विहिरींचे गाडे अडकलेलेच. पुणे उन्हाळी बाजरीचा 2000 हेक्टरवर पेरा. खेड तालुका पेरणीत अव्वल, क्षेत्रात आणखी वाढीची शक्यता.
पुणे. पुणे बाजार समितीला मिळाले सेसद्वारे 68.40 कोटींचे उत्पन्न. खर्डी. हंडा मोर्चाने प्रशासनाची तारांबळ. 3 दिवसात 12 ग्रामपंचायतीमध्ये आंदोलन. नाशिक. भुजबळांनी भरली जिल्हा बँकेची 6.5 कोटींची थकबाकी. नाशिकमधून लोकसभेसाठी उमेदवारी करण्याचे संकेत. गडचिरोली. गडचिरोली चिमूर मतदारसंघात 10 उमेदवारांमध्ये होणार लढत. वरोरा, जिल्हा चंद्रपूर. वाहनातील बैल उडवण्यासाठी मागतील खंडणी. दोघांवर गुन्हे दाखल. वरोरा तालुक्यातील घटना. जिल्हा कोल्हापूर. आजाऱ्यात 15 गावे, 11 वाड्यांवर पाणी टंचाई शक्य. सिंधुदुर्ग नगरी. तुटपुंजे अनुदान नको, काजू बागायतदारांचा निर्णय. जळगाव. पाणी टंचाई वाढू लागली. खानदेशात अनेक गावात पाणी कपातीचे संकट.